नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मी नेहमीच तुमच्यासाठी नवीन नवीन काही ना काही कन्सेप्ट घेऊन येत असते आणि ते तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांगत असते. बघा, business हा प्रत्येकाला येत असतो, पण तो कसा करावा आणि त्याच्यामधून आपल्याला कसा जास्तीत जास्त फायदा होईल. खूप सारे लोक आहे की त्यांना अजून काही गोष्टी ऑनलाईनच्या digital च्या माहीत नाही आहे. ते मला विचारत असतात की मॅडम ते कसं असतं, काय असतं, आम्हाला जमेल की नाही. तर 100% जमणार, त्याच्यामध्ये न जमण्यासारखं असं काहीच नाही आहे की ते आपल्याला जमणार नाही आहे. बघा, सगळ्याच गोष्टी आपण जेव्हा जन्म घेतो त्यावेळेस आई वडिलांच्या पोटातून शिकून येत नाही, ते या दुनियेत आल्यानंतरच शिकतो. तर मग आपल्यालाच इकडेच शिकायचं आहे, तर मग आपण विचार कसला करायचा की हे जमत नाहीये, ते जमत नाहीये. बघा, ऑनलाईनच्या दुनियेत वेळ हा सगळ्याकडेच कमी असतो आणि त्या थोड्या वेळामध्ये आपल्याला खूप सारा फायदा घडवायचा असतो, खूप सारा फायदा करून घ्यायचा असतो. पण ते फायदा करून घेण्यासाठी आपल्याला काही ना काही आपल्याला कुठेतरी बदल करायचा असतो, स्वतःमध्ये बदल करायचा असतो, सिद्ध करायचं असतं. पण सिद्ध करण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या अडचणी येतात. मित्रांनो, आयुष्य हे असंच असतं. सुख हे आपल्याला तिळा एवढं असतं, पण दुःख हे डोंगरा एवढं असतं आणि आर्थिक चणचण हे अगदी मरेपर्यंत आपल्यासोबतच राहते. ते कोणीही असो, तुम्ही असो, मी असो, कोणीही असो, तर आर्थिक चणचण ही प्रत्येकालाच भासत असते. तर ही आर्थिक चणचण न भासण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, वेळेतच स्वतःला सावरलं पाहिजे, वेळेतच स्वतःला सिद्ध केलं पाहिजे आणि कुठेतरी आपण स्वतःला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या प्रगतिशील दुनियेमध्ये आपण कुठलाही विचार न करता प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन झालेली आहे, प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईनच्या दुनियेत मिरवत आहे, digital झालेली आहे. तर digital म्हटलं तर तुम्ही म्हणाल मॅडम digital भरपूर लोकांना माहीत नाही आहे, digital म्हणजे नेमकं काय? तर digital म्हणजे जे काय आपण सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, गुगल, तर याच्यावरती जे काय आपण marketing करतो, जी स्पॉन्सर ॲड असते. बघा, आता स्पॉन्सर ॲडविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगते की स्पॉन्सर ॲड कशी असते की जे आता बघा तुम्ही जर फेसबुकला किंवा इंस्टाला गेलं ना तर तिकडे जी काही ॲडव्हर्टाईज असते ना त्याच्यावरती स्पॉन्सर लिहिलेलं असतं. तर ती स्पॉन्सर आहे ना, जी पेमेंट करून केलेली ॲडव्हर्टाईज असते त्याच्यासाठी पेमेंट भरलेलं असतं. 100 रुपये आपण पर डे भरला ना तर रोजचे 5-6 लोक आपल्या व्हॉट्सअपला नवीन नवीन येतात, जी की तुम्ही त्यांना ओळखत नाही किंवा ते तुम्हाला ओळखत नाही, पण त्यांचे नंबर आपल्याकडे येतात. आपल्याला कोणाच्याही दारात जायची गरज नाही.
तेच लोक आपल्याकडे येतात, आपण त्यांच्याकडे नाही जात. आपण आपले ॲडव्हर्टाईज चालवतो, त्या business रिलेटेड जी लोकं आहेत ती टार्गेट करतो आणि ती टार्गेट केल्याची ती जी लोकं आहेत ना ती आपल्याकडे येतात, ती इन्क्वायरी करतात आणि तेच आपला जो business आहे तो त्यांना हवा असतो, ते आपल्याकडे कन्वर्ट होतात. मग बघा, रोजचे 5 ते 6 जरी लोक आपल्याकडे रोजचे आले, त्याच्यामधून 2 किंवा 1 जरी लोक कन्वर्ट झाला तरी पण आपला 1500चा business कुठेही नाही गेला, तो 1500 रुपयाचा business आपला होत राहतो मित्रांनो. तर त्याच्यासाठीच आपल्याला नेहमी वेळोवेळी प्रयत्न केले पाहिजे आणि खरोखर या सोशल मीडियाच्या digital च्या दुनियेकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ही जी सोशल मीडियाची जी दुनिया आहे, बाजारी दुनिया आहे, खूप खूप चांगली दुनिया आहे आणि खूप चांगले चांगले लोक आपल्याला मिळतात, आपल्या आयुष्यात चांगली लोक येतात, आपल्याला कुठेतरी आपल्याला business आपला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करतात. तर मग आपणच का मागे राहायचं, आपण पण येऊ ना सोशल मीडियावरती, आपण तरी कसला विचार करतोय. तर आपल्याला जर आपल्या आयुष्यात सुधारायचं असेल, आपलं आयुष्य बदलायचं असेल तर आपण नक्कीच या प्लॅटफॉर्मला भेट द्या. जे काही माझ्यातर्फे जे digital marketing, video editing, graphic designing जे शिकवलं जातं तो कोर्स तुम्ही नक्की जॉईनिंग करा, स्वतःला कुठंतरी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि याच्यामधून कुठेतरी आपल्याला चांगला फायदा होईल, चांगलं बेनिफिट होईल. स्वप्न हे प्रत्येकाचं मोठं असतं, गाडी बंगला हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. तुमच्यासारखं माझंही स्वप्न आहे, माझ्यासारखं तुमचंही स्वप्न आहे. आपण कोणीही कुठे मागे नाही आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी हातपाय हलवावंच लागणार, पुढे जावंच लागणार, काहीतरी करावंच लागणार. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर खरोखर या ऑनलाईनच्या बाजारी दुनियेमध्ये आपण आलंच पाहिजे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल आणि पाहायचे असेल, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसन केलेलं तर तुम्ही नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण का असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे जे digital विषयी असणार आहे. आणि हा परत एकदा सांगते की जर तुम्हाला digital marketing course joining करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुमचा जे काही मेसेज आहे तो नक्की माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. business वरती प्रॅक्टिस करायची आणि प्रत्येकाने आपल्या प्रत्येक महाराष्ट्र बंधू आणि भगिनींनी digital झालंच पाहिजे आणि digital च्या या दुनियेत आपण पुढे आलंच पाहिजे. तर चला आता तुम्ही पण विचार कुठला करू नका, तर लगेच नंबरवरती मला मिस कॉल द्या किंवा मग मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन असं काय आपल्याला नवीन सुचतं आणि आपण नवीन लोकांपर्यंत काय घेऊन येतो आणि मी तुम्हाला नवीन काय शिकवते, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.